नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या ट्रेल्स ऑफ अस्मिता या चॅनलवर. आपण आज चाललो आहोत अशा जागी जिथे उभं आहे स्वराज्याचं स्वप्न, किल्ले रायगड. हा केवळ ट्रेक नाही, हा आहे अनुभव इतिहासाशी संवाद साधण्याचा. हे आहे ते ठिकाण जिथून शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं केलं. तर रायगडला जाण्यासाठी चित्त दरवाजापासून सुमारे 1400 ते 1500 पायऱ्या आहेत. त्या चढताना आपल्याला असं वाटतं की आपण इतिहासाच्या वाटेवरती चालतोय. अमेझिंग व्ह्यू आहे गाईज, खरंच आता मला कळते रायगडला स्वर्ग का म्हणतात. खरंच असंच फील होतंय की स्वर्गात आलो आपण. 2 तासाच्या ट्रेकनंतर आम्ही महादरवाजाजवळ पोचलो. महादरवाजा बघताना तुम्हाला एका गोष्टीची जाणीव होते की शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जेव्हा गड बनवले जायचे तेव्हा किती ते विचारपूर्वक बनवले जायचे. मित्रांनो, श्रीमान रायगड गडावरती असलेला हा हत्ती तलाव जो आता तुम्ही माझ्या मागे बघताय, धुक्यामुळे तो क्लिअरली दिसत नाहीये. हत्ती तलाव महाराजांच्या काळी हत्तींसाठी पाणी पिण्यासाठी किंवा अंघोळ करण्यासाठी त्याचा वापर केला जायचा.
तर हे शिरकाई देवीचं मंदिर आहे आणि किती सुंदर मंदिर आहे बघा, एकदम असं कोरीव काम केले त्याच्यावरती. आता आम्ही होळीच्या माळावरती आलोय, जिथे सगळे आधी सेलिब्रेशन्स आणि फेस्टिवल्स व्हायचे. सो.
मित्रांनो, जर तुम्ही रायगडावरती येत असाल तर एक नेहमी लक्षात ठेवा, रायगड फक्त पाहायची जागा नाही, अनुभवायची गोष्ट आहे.
दिसतंय दोन्ही साईडनी हे बाजारपेठ आहे महाराजांच्या टाइमचं.
जर मित्रांनो माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन ठिकाणांची सफर घेऊन मी लवकरच येणार आहे. बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय शिवराय.